मातीच्या किमतींमुळे माठांचे भाव गगनाला, प्र नागरिकांचा प्रतिसाद मात्र यंदाही कायम. गरिबांचा फ्रीज अशी ओळख असणारे माठ उन्हाळा सुरू झाल्याने बाजारात विक्रीसाठी दाखल झालेले असून उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर या माठांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. मात्र माठ बनवण्यासाठी लागणारी माती महागल्याने यंदा माठांचे भाव गगनाला भिडलेले आहेत. धुळ्यात उन्हाची तीव्रता चाळीस ते एकेचाळीस अंश सेल्सिअस इतकी आहे. यामुळे सर्वसामान्य ग्राहक हे पारंपरिक पद्धतीनं बनवण्यात आलेल्या माठांकडे वळत आहेत. उन्हाळ्याची चाहूल लागण्यास सुरुवात झाल्यावर थंडगार पाण्यासाठी अनेकजण नवीन फ्रीज खरेदी करतात. मात्र सर्वसामान्य आणि गरीब कुटुंबातील नागरिकांना फ्रीज खरेदी करणे शक्य नसल्याने गरिबांचा फ्रीज म्हणून ओळख असलेल्या पारंपरिक पद्धतीने बनवण्यात आलेल्या माठाची मोठ्या प्रमाणावर खरेदी करताना दिसत आहेत. मात्र दिवसेंदिवस माठांच्या किमती देखील काही प्रमाणावर वाढत असून काळाच्या ओघात या माठ खरेदीला मिळणारा प्रतिसाद देखील कमी झाला असल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. फ्रीजचे पाणी प्यायल्याने घसा खवखव वाढू शकते. माठातील पाणी घशास हानिकारक नसते म्हणून लोक माठाला पसंती देतात. यामुळेच माठाला छप्पर फाडके मागणी वाढलेली आहे. अडीचशे ते तीनशे रुपयात पाहिजेल त्या आकाना आकारानुसार लोक माठ खरेदी करत आहेत. मात्र माठ विक्रीमुळे विक्रेत्यांचे अर्थकारण सुधारत आहे. याआधी माठ तयार करण्यासाठी लागणारी काळी माती दोन हजार रुपये ट्रॅक्टर प्रमाणे मिळत होती. मात्र या मातीचे भाव तीन ते चार हजार रुपये ट्रॅक्टर झालेला असून यामुळे माठांच्या किमती देखील मोठ्या प्रमाणावर वाढलेल्या आहेत. मात्र तरी देखील वाढता उन्हाळा लक्षात घेता ग्राहकांचा प्रतिसाद कायम असल्याचं विक्रेत्यांनी सांगितलं आहे.
माझं नाव शांताराम लाला चव्हाण. आपलं उन्हाळ्याची चाहूल लागलेली आहे आता लोकांना आणि माठ विक्रेता हे चालू झालेली आहे. कारण माठाची किंमत कमी आपलं आम्हाला म्हणजे मी पंधरा दिवसापासून बसून आहे, तर कारण की माती उपलब्ध नाही आहे, मातीच भेटत नाही. कारण की माती जर घ्यायला गेलं तर तर रॉयल्टी मा मागतात. रॉयल्टी आम्हाला माफ असल्यावर सुद्धा आम्हाला म्हणजे आपलं मामलेदार वगैरे तहसीलदार वगैरे आम्हाला त्रास देतात. तसं मग ट्रॅक्टरवाल्याला जर सांगितलं, ट्रॅक्टरला म्हणतो हो आम्हाला जर जर समजा तर ट्रॅक्टर जर पकडला तर दोन लाख रुपये भरशील का तू जागेवर? तर आपण गरीब लोक हे पैसे कुठून भरणार? तर त्याच्यामुळे मी पंधरा दिवसापासून बसून खातोय. तर समजा आता आता गेल्या वर्षी मातीची किंमत एक ट्रॅक्टरची किंमत दोन हजार रुपये होती, ते यावर्षी तीन ते चार हजार रुपये होऊन गेलेली. तर दोन अंड्याचा माठ कमीत कमी अडीचशे ते तीनशे रुपयापर्यंत जायला पाहिजे. जातो जे बुवा तरी त्याची किंमत आहेच बुवा तशी. आणि दीड अंड्याचा माठ जो आहे तो एकशे ऐंशी एकशे नव्वदपर्यंत जातोय. तर गरीब लोकांचा फ्रीज म्हणून ओळखला जाणारा माठ ही विक्रेता चालू झाली.
यावेळेस कसा रिस्पॉन्स आहे माठ विक्रीला?
यावेळेस म्हणजे रिस्पॉन्स यावेळेस वर्षी रिस्पॉन्स चांगला आहे, कारण की उष्णतेच्या हिशोबाने व्यवस्थित आहे.
Bureau report, S B N Marathi, Dhule.